नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, परत एकदा आठवडा भरला आणि मी घेऊन आले तुमच्यासाठी राशी भविष्य. कोणत्या राशीला काय करायचं आहे, कोणत्या राशीनं काही करायचं नाही आहे किंवा त्याबरोबरचा एंजल नंबर आणि उपाय हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं, ते म्हणजे SS Jyotish Katta. तर प्लीज SS Jyotish कट्टाला सबस्क्राईब करा, एकमेकांपाशी शेअर करा आणि भरपूर सारे लाईक करा आणि छान छान कमेंट करा. तर मी मागच्या आठवड्यातच सांगितलं होतं की शुक्र ग्रह हा परिवर्तित होत आहे, तर त्यासाठी ते जे काही त्याचे दिवस आहेत त्या दिवसामध्ये आपल्याला धनयोग असतो, कारण तो स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे वृषभ राशीमध्ये जातो तेव्हा ते खुश असतात आणि आपल्याला धनलाभ होण्याची शक्यता जास्त असते. मग बिझनेस असो, मग कुठल्याही बाबतीत लक्झरी लाईफ आणि जे काही पैशावर अवलंबून आहे, लक्झरी लाईफमध्ये जे जे मोडतं ते सगळं आपल्याला मिळू शकतं या कालावधीमध्ये. तर आपल्याला करायचं काय आहे हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा त्यासाठीच मी आत्ताच लॉन्च केलेला आहे भाग्योदय ब्रेसलेट. तर त्यामुळं काय भाग्य तुमचं उजळणार आहे किंवा ज्या काही तुमच्या हातून जात आहेत घटना त्या जाणार नाहीये, तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे शुक्र मजबूत करून घेण्यासाठी एकतर स्फटिक ब्रेसलेट तुम्ही ठेवा, दुसरी गोष्ट शुक्रमणी जवळ असावा, नाहीतर तिसरी गोष्ट भाग्योदय ब्रेसलेट अगदी बेस्ट आहे, सगळ्या बाजूनी ट्राय आणि टेस्ट आहे, त्यामुळं भाग्योदय हा तुमचा झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही भाग्योदय ब्रेसलेट सुद्धा खरेदी करू शकता. दुसरी गोष्ट की आपला मुलांक, आपला लकी नंबर आपल्या जन्मतारखेनुसार काढून त्याच्यानंतर शेवट जो आकडा येतो सगळ्याची बेरीज करायची, परत सगळ्याची आणि शेवट दोन आकडे आले तर त्याची पण बेरीज करायची. तेव्हा जो 1 ते 9 तुमचा आकडा येतो हा तुमचा लकी नंबर आहे आणि त्या नंबरची ब्रेसलेट पण आपल्याकडं आहेत, तर ती ब्रेसलेट सुद्धा जरूर घ्या, कारण या 3-4 वर्षामध्ये लकी नंबर आपल्याजवळ असणं फार गरजेचं आहे. आणि ज्या लोकांना आजपर्यंत उपाय केले, रेमेडी केल्या, अजून अजून काय काय प्रकार केले तरी सुद्धा जर भाग्योदय होत नसेल तर भाग्योदय ब्रेसलेट, शुक्रमणी, स्फटिक ब्रेसलेट या गोष्टी तुमच्या आणि तुमचा मुलांकाचा, तुमच्या लकी नंबरचा ब्रेसलेट हे तुमचं आयुष्य बदलवू शकतात, तुमची कामं घडायला सुरुवात होऊ शकतात. हे तर वेळोवेळी तुम्ही मला सांगतच असता की ताई ह्याचा फायदा झाला, त्याचा फायदा झाला, तर एकमेकांना शेअर करा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे फायदे तुम्हाला जे होत आहेत ते जे होत आहेत ते फायदे व्यवस्थित पेजात लिहा. आपल्याला कोणत्याही मोठ्या कोट्यावधी रुपयांकडे जायचं नाहीये, पण आपला जो छोटीशी आशाचा हे आहे की अन्न, वस्त्र, निवारा आणि लक्झरी लाईफ यामध्ये जे काही तुम्हाला माझ्या क्रिस्टलपासनं, माझ्या एनर्जीपासनं, माझ्या रेकीपासनं तुम्हाला जे काही मिळतं ते तुम्ही छान प्रकारे त्याला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहित जा, दुसऱ्यालाही त्याचा अनुभव येतो आणि मला स्वतःला खूप सारा आनंद होतो. ही माझी गुरुदक्षिणा असते तुमची एक कमेंट. तर बघू ताईवर कोण कोण प्रेम करते आणि काय काय कमेंट करता येते. चला या आठवड्याचं राशी भविष्य सुरुवात करूया ओम साई राम मेष राशीपासून. तर मेष राशीला या महिन्यामध्ये मन चिडचिड होईल, तब्येतीवर जास्त लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कोणी तुमच्याशी वाद घालत असेल तर तिथं मौन बाळगणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे, कारण शनीच्या साडेसातीमधले पहिले 2-3 महिने संपून गेलेले आहेत आणि आता शनी महाराज तुम्हाला रंग दाखवणार आहेत. ज्यांनी काही केलं नाही, एकतर कर्म चांगली असली तर शनिफलदाताला भ्यायची गरज नाही, पण तरी सुद्धा माणसाचं काही ना काहीतरी कर्म या जन्मीचं नसलं तर मागच्या जन्मीचं आडवं येतं आणि शनी महाराज हे आपल्याला त्रास देत असतात. त्यामुळं शनीची उपासना करणं सोडू नका. हनुमान चालिसा मेष राशीनं सोडायची नाहीये. रोजच्या रोज हनुमान चालिसा कमीत कमी 7 वेळा तरी ऐकून किंवा म्हणून होईल याच्यावरती जोर द्या. शनी ब्रेसलेट जरूर वापरा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टीपासून, नीलम खडा वापरा, जे काही तुम्हाला शक्य आहे ते वापरा आणि शनीच्या सेवेमध्ये राहा, पूर्ण झुकून राहा त्यांना, म्हणजे तुम्हाला शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होईल. पैशाचा फायदा होऊ शकतो, एखादं मोठं प्रोजेक्ट तुम्हाला मिळू शकतं, नोकरीत फायदा होऊ शकतो. पैशाच्या बाबतीत फायदा होणार आहे, पण मन चिडचिड होणार आहे, त्यामुळे कोणालाही काही बोलू नका. दुसरी गोष्ट अशी आहे की तब्येतीची काळजी घ्या. आता पहिल्या साडेसाती महिना तुमचे चालू झाले तर आता तुम्हाला इथून एवढे प्रॉब्लेम येणार, तुमचे डोळे दुखणार, डोकं दुखणार, या गोष्टीचे प्रॉब्लेम तुम्हाला चालू होणार. तर ते थोडक्यात असेल तरच दवाखान्यात जाऊन या, म्हणजे पुढं काही वाढणार नाही. तुमचा नंबर आहे 8 आणि 3. 8 आणि 3 हा तुमचा नंबर आहे. आणि काय करायचं आहे तुम्ही की जी ही शनी महाराजांची निगेटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती सारखी राहत असते, तर त्यासाठी सोमवारच्या दिवशी एवढ्या चिमटीमध्ये, या 3 बोटाच्या चिमटीमध्ये जे काही काळे तीळ किंवा काळे मिरे हे जे काही बसेल ते घड्याळाच्या उलट्या दिशेनं आपल्या डोक्यावरनं उतरून रस्त्यावर बाहेर फेकून द्यायचे आहेत सोमवारी. म्हणजे या आठवड्यामध्ये जे काही शनीचे दोष आहेत ते निघून जातील आणि लाईफ तुमची चांगली होईल आणि अडचण येणार नाही त्या आठवड्यामध्ये. ओम साईराम. वृषभ रास. वृषभ राशीला भ्रमंतीचे योग आहेत, फिरायला मिळेल, एखाद्या देवस्थानी जायला मिळेल, या प्रकारचे योग त्यांना आलेले आहेत. त्याचप्रमाणे पैसाही मिळेल, सुखही मिळेल, वैवाहिक जीवन व्यवस्थित राहील. जर तुमच्याकडं थोडा जास्त पैसा वृषभ राशीकडं, कारण शुक्र आहे तुम्हाला, त्यामुळं पैसा पैसा येणारच आहे, तर त्यामध्ये सोनं वगैरे खरेदी जर केलं तर ते पुढच्या काळासाठी अतिशय उत्तम राहील. हे वृषभ राशीसाठी खास आहे.
कोणाला पैसा देऊ मात्र नका. जर शुक्र महाराज तुम्हाला भरभरून पैसा देणार असले तर तुम्ही तो पैसा दुसऱ्याला देऊ नका, म्हणजे व्याजानं देऊ नका. कुणाला काही सध्या मदत करायचा सुद्धा भाव डोक्यामध्ये आणू नका. तो पैसा व्यवस्थित साठवून ठेवा, नाही तर शुक्र तुमच्यावरच नाराज होतील, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आरोग्य पण चांगले राहणार आहे, फक्त वाणीवर कंट्रोल ठेवा. विचार निगेटिव्ह करू नका, विचार पॉझिटिव्ह करा, तर सगळं काही तुमचंही चांगलं होणार आहे. हा आठवडा तुमच्यासाठी, मागच्या आठवड्यात रखडलेली कामं ही या आठवड्यामध्ये होऊ शकतात, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 8. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर जिथं छोटी मुलं असतील किंवा गरीब मजदूर असतील त्यांना दूध, एखादी पिशवी दुधाची अशी दान करायची आहे. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये पैसा व्यवस्थित मिळणार आहे, कारण शुक्र सगळ्यांना पैसा देणार आहे, असं होणारच नाहीये. 12 राशीपैकी त्याची जी दुश्मन रास असेल तेवढी सोडली तर सगळ्यांना पैसा हा व्यवस्थित मिळणार आहे किंवा मागच्या आठवड्यापेक्षा जास्त पैसा तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मिथुन राशीला पैसा भरपूर मिळणार आहे, पण जास्त खर्च करायचा विचार करू नका, तर थोडीशी बचत करायचा सुद्धा विचार तुम्ही केला पाहिजे. आपली स्वतःची डोळे कायमच मी मिथुन राशीला सांगत असते की डोळ्याची काळजी घ्या. हे 25 साल हे मिथुन राशीच्या डोळ्यांसाठी जास्तीत जास्त मोतीबिंदूचे ऑपरेशन होतील, जास्तीत जास्त जणांना चष्मे लागतील या प्रकारचे आहेत. त्यामुळे डोळ्यावर तुमचं प्रभुत्व आहे तर तिथं डोळे जपण्याला अतिशय महत्त्व आहे. पती पत्नींमध्ये योग्य हे राहील. लग्न ठरायचं असेल तर लग्नाला तुम्हाला स्थळं यायला सुरुवात होतील. त्याचप्रकारे लव्ह रिलेशनशिपमध्ये असाल तरीही आनंदाचा आठवडा आहे. आठवड्याच्या शेवटी कुठं ना कुठं फिरून या. हा पावसाळा चालू आहे, पावसाळी सहल कुठेतरी काढून या, म्हणजे मन प्रसन्न होईल आणि तुम्हीही प्रसन्न राहाल. तर तुमचा एंजल नंबर आहे 2 आणि 3. हा एंजल नंबर आपल्याला आठवडाभर वापरायचा आहे. तर या गोष्टी हे करा. 9 आणि 4 हा एंजल नंबर तुम्हाला वापरायचा आहे. आणि काय करायचं आहे तर महादेवाला एक मुठभर तांदूळ सोमवारी असेच मुठीत घ्यायचे आणि बरोबर पिंडीवर पाणी वगैरे तुमचं घालून झालं की थोडं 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 ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करत ते तांदूळ सोडायचे आहेत. हाच तुमचा या आठवड्याचा उपाय आहे. म्हणजे शुक्र अजून मजबूत राहील आणि आणखीन पैसा किंवा लक्झरी लाईफ तुमच्या जीवनामध्ये येईल. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला कामात बदल होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. म्हणजे तुमच्या जर मनात असेल की हे सोडावं तिकडं जावं तर अशा घटना आपोआप तुमच्या बाबतीत घडून जातील. पण तिथं गरज आहे तुम्हाला स्वतःचं डोकं वापरायची की आपण आत्ता जर हे सोडलं तर पुढं आपल्यासाठी काय आहे, पुढं आहे ते किती टिकाऊ आहे, या गोष्टीची गरज आहे. नवीन नोकऱ्या मिळतील, नवीन धंदे चालू कराल, पण डोक्यानं करणं गरजेचं आहे. जर भावनेच्या भरात काही केलं तर पुढं जाऊन त्याचा तुम्हाला अपायच होऊ शकतो, काही त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे कामात बिझी राहाल, परिवाराकडे लक्ष द्या, छोटीशी सहल काढून या. काही पोटाबद्दलच्या तक्रारी वाटल्या तर लवकरात लवकर दवाखान्यात जाऊन या. लग्न या राशीची सुद्धा आता ठरू शकतात. तुमचा नंबर आहे 4 आणि 9 हा एंजल नंबर आहे. आणि काय करायचंय तर कच्चं दूध हे महादेवांवर सोमवारी अर्पण करायचं आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला पनोती चालू असल्यामुळं नवीन धंदा व्यापार काहीही चालू करू नका. शुक्र जरी मजबूत आपला सध्या होत असला सगळ्यांचा, तरी सुद्धा नवीन धंदा व्यापार, जागा बदलणं, बदली करून घेणं या सगळ्या गोष्टी टाळा. सगळ्यात जास्त लक्ष देणं गरजेचं आहे ते म्हणजे आपल्या तब्येतीवर. तब्येत चांगली असेल तर तुम्ही अजून हजारो रुपये कमवाल, पण तब्येत गमावून पैसे कमवू नका. हा आठवडा सिंह राशीसाठी आहे. धंद्यामध्ये जे आहेत त्यांचं एकदम धंदा छानपैकी चालू राहणार आहे, पैशाची आवक जावक होणार आहे. मात्र जे व्यापारी आहे, जे नोकरदार वर्ग आहे त्यांची मानसिकता खराब राहण्याची शक्यता फार मोठी आहे. तर आपल्या काळजी घ्या, उपाय करा. तुम्हाला नंबर आहे तुमचा 3 आणि 8 हे तुमचे एंजल नंबर आहेत. या आठवड्यात तुम्हाला वापरायचे आहे. काय करायचं आहे तुम्हाला तर महादेवाच्या देवळात जाऊन शनीच्या साडेसातीसाठी पाण्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत आणि त्याचं हे आपल्या महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. जेवढं जमेल तेवढं देवळातच अभिषेक करत जा. ज्या लोकांना जमत नाहीये त्यांनी फक्त महादेव एकटे ताम्हणात घेत जा आणि त्याच्यावर अभिषेक करत जा आणि ते पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालत जा. या प्रकारे सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. कुठलाही उपाय असला तुम्हाला घरात महादेवाच्या पिंडीवर करायची वेळ आली तर या प्रकारेच करत जा. चला, आता नंबर आहे कन्या राशीचा. तर कन्या राशींना काय आहे? कन्या राशीचा जो विद्यार्थी वर्ग आहे त्यांच्यासाठी हा आठवडा छान आहे. ॲडमिशन कुठं घ्यायची, काय घ्यायची हे जे विचाराचं थैमान डोक्यामध्ये चालू आहे ते या आठवड्यामध्ये बंद होईल. तुम्हाला योग्य हवं तिथं ॲडमिशन मिळायचे, म्हणजे तुमच्या बाजूनं सगळं काही आहे, त्यामुळं तुम्हाला हवं तिथं ॲडमिशन सहजगत्या मिळू शकतं. विद्यार्थी वर्गाला हा आठवडा सगळ्याच बाजूनं शुभ जाणार आहे. तसेच तुम्हाला जे लोक व्यावसायिक आहेत, प्रॉपर्टी खरेदी विक्री करण्याची जी लोकं आहेत किंवा शेअर मार्केटमधली लोकं आहेत त्यांना सुद्धा हा आठवडा चांगला आहे. प्रेम आणि पती पत्नी यांनाही हा आठवडा चांगला आहे. एकंदरीत तुम्हाला कन्या राशीला हा आठवडा खूप चांगला आहे. पावसाळी सहल एखादी आठवडाभराच्या एंडिंगला काढून या, म्हणजे मन फ्रेश होईल, सगळेजण एकत्र याल आणि त्या जीवनाचा आनंद घ्यायला तुम्हाला मिळेल. तर तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 3. काय करायचं आहे तुम्हाला, तर पिंपळाच्या झाडाला सोमवारी एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि साखर तिथं जाऊन अर्पण करायची आहे. हा तुमचा उपाय आहे. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला जर तुम्ही व्यापार नवीन चालू करत असाल तर स्टॉप, थोडासा स्टॉप राहा. आता मी मागच्या वेळी सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला काही गोष्टींना स्टॉप राहा, तर बरेच सारे मेसेज आले होते, म्हणजे दुसऱ्या राशीला सांगितलं असेल की बरेच सारे मेसेज आले होते की आमचं घर चालू आहे, मग आम्ही काय करू. तर इथं आपलं आपलं डोकं वापरायचं, आपलं नशीब आणि आपण हे बघायचं असतं. फक्त ठोकताळे सांगणं आमचं काम असतं की हे आठवडाभर स्टॉप ठेवा आणि मग पुढं बघा म्हणून. तर थोडासा सावध व्यवहार करा. ह्याला तूळ राशीनं शेअर मार्केटवाले असतील, थोडासा सावध व्यवहार करा, म्हणजे तुमचं नुकसान कुठं होणार नाही. या आठवड्यामध्ये नवीन काही करण्याचा प्रयत्न करू नका. जे मागच्या आठवड्यात चालत आलेलं आहे तोच शांततेचा मार्ग धरून पुढं चालत राहू दे. हा आठवडा सुद्धा नवीन काही करायची किंवा कुठे उड्या मारायची गरज नाही, कारण मग त्याच्यात तोटा होऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी फक्त हा आठवडा चांगला आहे. 4 आणि 2 हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि करायचं काय आहे तुम्हाला, तर बेलाची पानं 16 मिळाली तुम्हाला तर महादेवाच्या पेंडीवर पाणी व्हायचं आहे आणि 16 ओम नमः शिवाय म्हणत त्यांच्यावर पानं अर्पण करायची आहेत सोमवारच्या दिवशी. हाच तुम्हाला उपाय आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला यावेळी जे काही तुम्ही व्यापारी वर्ग असेल त्यांना फायद्याचाच आठवडा आहे. तुम्हाला तोटा होणार नाही पण फायदा होईल, जेमतेम होईल पण फायदा होईल, या प्रकारचा तुमचा आठवडा आहे. प्रेम निर्माण होईल, पतीपत्नींमध्ये आनंदी वातावरण असेल, शुभ वार्ता कानावर येतील. जर तुम्हाला स्वतःला मूल वगैरे हवं असेल तर प्रेग्नन्सी, या सगळ्या गोष्टी या आठवड्यामध्ये घडू शकतात. या गोष्टी लक्षात ठेवा. फक्त डोक्यावर नियंत्रण ठेवा. सर्व काही ग्रहतारे चांगले आहेत, पण जर आपल्याला डोक्यावर नियंत्रण नसेल, तोंडावर नियंत्रण नसेल तर जे सुख आत्ता चालू आहे ते जायची शक्यता आहे किंवा एखादा माणूस तुमच्यापासनं तुटायची दाट शक्यता आहे. तर असं काही करू नका की जेणेकरून पुढच्याचं मन दुखेल. तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 8. आणि काम तुम्हाला काय करायचंय, तर चमचाभर रवा आणि चमचाभर साखर ही एकत्र करून पिंपळाच्या झाडाखाली सोमवारच्या दिवशी ठेवून तिथं तुम्हाला तिळाच्या तेलाचा दिवा लावून यायचा आहे. पाऊस असेल तर दिवा न लावता उदबत्ती लावा, नाही नसेल तर काही लावू नका, पण एवढं मात्र दान तिथं जरूर करून या.
पुढची रास आहे धनुरास. धनुराशीची मानसिक स्थिती ही एखाद्या पनौतीमध्ये राक्षसासारखी झाल्यासारखं स्वतःचं स्वतःलाच तुम्हाला वाटत असेल की ही पनौती आपल्या मागं का आली, किंवा काही नक्षत्रांना हे वाटत असेल की मी म्हणजे कोण किंवा मी म्हणजे अतिशहाणा. हे सगळे आहे हे शनी महाराजांचे इफेक्ट आहेत की ते तुम्हाला दाखवत आहेत की तुम्ही एवढी मोठी साडेसाती भोगली पण अजून तरी सुधारला आहात का नाही हे बघण्यासाठीच पनौती येत असते. हा एक पेपर असतो, जसा तुमचा जरी 12वी झालं तर पुढं जाण्यासाठी जे पेपर आपल्याला द्यावे लागतात ना, तसा हा पनौती हा काळ असतो आणि त्यात पास जर झालं तर आयुष्य सुखकर होतं. पुन्हा कधीही शनी महाराज आपल्याला जोवर साडेसाती येत नाही 30 वर्ष परत तोवर ते नादी लागत नाहीत. पण हा काळ आहे तुम्हाला धनुराशीनं थोडासा जर घमेंडीपणा स्वतःमध्ये आला असेल तर तो कमी करा. तो आत्मविश्वास नाहीये तर तो घमेंडीपणा आहे हे थोडंसं लक्षात घ्या. कटू असलं तरी सत्य आहे की तुम्हाला थोडं मिळालं तर त्याचं तुम्हाला जास्त करून दाखवायची सवय लागती. या शनीची साडेसाती शिकवती, राहू केतू शिकवतात, आपोआप घडत जातात या गोष्टी. तर या गोष्टींकडे मात्र लक्ष द्या. पैसा मिळेल, जसा हवा आहे तसा पैसा तुम्हाला थोडाफार थोडाफार मिळत राहणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आहे ती मानसिकता आणि ती बिघडू देऊ नका, म्हणजे तुम्हाला पुढच्या दृष्टीनं हे योग्य आहे. तुमचा एंजल नंबर आहे 8 आणि 5. काय करायचं आहे तर महादेवाला पिवळी फुलं नेऊन अर्पण करायची आहेत. म्हणजे गुरुची पण आपला जो तुमचा जो हे आहे गुरु त्याची साथ पण तुम्हाला नक्कीच लागेल. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणेच मी की मकर राशीला थोडासा काळ हा शारीरिक ह्याच्याप्रमाणे किंवा एकदम नवीन उद्योग करायला गेला तर त्यात घाटा येऊ शकतो. त्यामुळं शांततेनं अजून 1-2 महिने दिवाळीपर्यंत ऑक्टोबरपर्यंत जे तुमचं मागं काम चालू आहे तेच काम चालू ठेवा, नवीन कामामध्ये हात घालू नका. पैसा कोणाकडनं घेऊ नका, कोणाला देऊ नका. घेतलात तर फिटणार नाही, दिलात तर मिळणार नाही. या दोन्ही गोष्टी मकर राशीनं लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला कोणीतरी कटू बोलेल, मन दुखेल, या सगळ्याच्या मनाची तयारी ठेवा. म्हणूनच एंजल नंबर आणि उपाय करायचा असतो. अगदी जवळची व्यक्ती तुम्हाला भांडण करून सोडून जाऊ शकते, तर त्यासाठीच हे आपल्याला उपाय करायचे असतात. म्हणून तुम्हाला एंजल नंबर वापरायचा आहे. तुम्हाला 8 आणि 9 हे 2 एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर मधाचा अभिषेक, एक चमचाभर मधाचा अभिषेक हे महादेवांना तुम्हाला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे नात्यांमध्ये गोडवा राहील, कोणी सोडून जाण्याचे योग हे युनिव्हर्सनं दिले असले तरी सुद्धा ते कॅन्सल होतील. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला कुंभ राशीची सध्या तसं पाहायला गेलं तर साडेसातीतली थोडे दिवस राहिलेत, पण कुंभ राशीवर शनी महाराज खुश असतात, त्यामुळे त्यांची बल्ले बल्ले सुरुवात झालेली आहे. तर त्यांना योग्य प्रमाणात पैसा मिळेल, सुख मिळेल, शांती मिळेल, समाधान मिळेल, सर्व काही मिळेल. जे काही अचानक कामं या आठवड्यामध्ये तुम्हाला निघू शकतात आणि ती पूर्ण होण्यासाठी थोडीशी दानादान होऊ शकते, पण तुम्ही हे करू शकता असंच पहिल्यांदा बोला आणि आठवड्यात जी काही कामं असतील ती पूर्ण करा. एखादी यात्रा तुमच्याकडनं घडू शकते, म्हणजे देवाला वगैरे जाऊन येणं, फिरून येणं थोडंसं एंडिंगला, हे सगळं तुम्ही करू शकता. काही खरेदीसुद्धा तुम्ही अचानक करू शकता आणि ती खरेदी तुम्हाला लाभदायक असणार आहे. उदाहरणार्थ गाडी असेल, सोनं असेल, घर असेल, काहीही असेल तरी आता ते तुम्हाला फायदा देणार आहे. काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमचा एंजल नंबर आहे हा आहे 9 आणि 1, हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि काय दान काय करायचं आहे किंवा उपाय काय करायचा आहे, तर वडाच्या झाडाला गोड दूध घालून यायचं आहे चमचाभर, हा तुमचा उपाय आहे. चला पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला साडेसाती पीकवर आहे, त्यामुळं पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं आहे तब्येत सांभाळणं. अचानक बीपी हाय होणं, लो होणं, मानसिक ताणतणाव येणं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. का तर पाय दुखू शकतात, डोळे दुखू शकतात, अखंड शारीरिक व्याधी या मीन राशीच्या मागं आता या अजून 1-2 वर्ष राहणार आहेत आणि त्यालाच तोंड देऊन आपल्याला पुढं जायचं आहे. त्यासाठी गरजेचं आहे साडेसातीतल्या सगळ्या राशींनी शनी ब्रेसलेट वापरणं. मीन राशीला साडेसातीमध्येच भाग्योदय आहे, तर तो भाग्योदय तुम्हाला हवा असेल तर भाग्योदय ब्रेसलेट सुद्धा जरूर वापरा, म्हणजे पुढच्या 2.5 वर्षामध्ये ते तुम्हाला खूप सारा फायदा करून देणार आहे. लोक तुम्हाला कालही मदत करत होती, आजही मदत करतील, पण तुमचं बोलणं शनीच्या साडेसातीमध्ये कितीही शांत माणूस असलं तरी त्याची चिडचिड ही होतेच. तर तुमच्या बोलण्यामुळं तुमच्या हातातनं तर कुठला व्यवहार जात नाहीये ना, तुम्हाला तिथं तोटा तर होत नाहीये ना, या सगळ्याचा 100 वेळा विचार करून तोंड उघडा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शांत राहा आणि डोक्यावर आपल्या बर्फ ठेवा, जिभेवर आपल्या साखर ठेवा आणि तब्येतीची काळजी घ्या, कारण अखंड वेगळे वेगळे आजार हे मीन राशीला होऊ शकतात या 2.5 वर्षामध्ये आणि ऑपरेशनांपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. हे सत्य आहे, कटू असलं तरी हे सत्य आहे. त्यामुळं थोडक्याच गोष्टीत लगेच तुम्हाला जे वाटत आहे त्याच्यावर औषध पाणी घ्या, म्हणजे या गोष्टी घडणार नाहीत. तर चला, तुमचा नंबर आहे 8 आणि 2, हे एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. त्याचबरोबर महादेवाच्या मंदिरामध्ये तांदूळ, साखर यापैकी काही ना काहीतरी दान करायचं आहे. म्हणजे व्हायचं नाही आहे देवाला, तर तिथं ठेवून यायचं आहे, त्याचा फायदा कोणाला तरी व्हावा ना असा प्रकार आहे. किंवा महादेवाच्या देवळात न्या, महादेवाच्या पायाला लावा आणि बाहेर कोणी बसला असेल त्यांना दिलं तरीही चालेल. तांदूळ, साखर, पांढरे काही ना काही पदार्थ तुम्हाला दान करायची अतिशय गरज आहे या आठवड्यामध्ये. जर शुक्राचं तुम्हाला चांगलं हे हवं असेल, लक्झरी लाईफ, पैसा हे हवं असेल तर जरूर उद्या किंवा परवा राख्यांवर आपला व्हिडिओ हे लाईव्ह असणार आहे, तर सगळ्यांनी राख्या बुकिंग करा, नाहीतर संपून जातील. लाईव्हपर्यंत राहिल्या तरच घेईल. तर ही ग्रीनजेटची राखी आहे सिंगल, त्याचप्रमाणे सेवन चक्राची राखी आहे, याप्रमाणे सेवन चक्राची राखी आहे, प्रोटेक्शन राखी आहे. तुम्ही रक्षासूत्र आहे हे तुम्ही कायमस्वरूपी घालू शकता. सिंगल प्रोटेक्शन राखी आहे. तर या प्रकारे बऱ्याच साऱ्या राख्या आहेत. आपली फिरोजा राखी आहे, सगळ्यात महत्त्वाची राखी आहे, फिरोजा राखी आहे, ग्रीनजेट राखी आहे. तर या सगळ्या ह्याचा फायदा रक्षासूत्राचा तुम्ही करून घ्या, का तर काळ वाईट आहे आणि रक्षासूत्र हे आपल्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. तर हे कुणीही घेऊ शकतं, आपलं आपण बांधू शकता, स्त्रिया, पुरुष, मुलं सगळेजण हे घेऊ शकतात आणि घालू शकतात. तुम्हाला जर परत हे नाही घालू वाटलं की बाबा रक्षासूत्रच आहे फक्त, हे रक्षाबंधनापुरतं घातलं आणि सोडलं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तशा वेळी तुम्ही हे तुमच्या उशीखाली ठेवू शकता, बॅगमध्ये ठेवू शकता. तुम्हाला हातात घालायचं नसेल तर त्याच्या ओऱ्यामध्ये 8 तास राहा, म्हणजे त्याच्या रेकी ऊर्जा तुम्हाला आसपास राहतील आणि तुमची रक्षा करतील प्रत्येक गोष्टीमध्ये. तर चला, खूप काही नवीन प्रोडक्ट्स आपल्याकडे आलेले आहेत. त्यामध्ये भाग्योदय ब्रेसलेट आहे, 3 ब्रेसलेटचा जो कोम्बो आहे तो आहे, पॉट आहे, लक्ष्मी पॉट आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलेलं आहे तुम्हाला. खूप काही आहे, तुम्हाला व्हिडिओ बघत चला मागचे, म्हणजे काय घ्यायचं काय नाही हे कळत राहील तुम्हाला. आणि चला आता हा व्हिडिओ इथंच बास करूया. राहिलेल्या गोष्टीवरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी बोला, फोन कुणी करू नका, हाय करून नंबरवरती घ्या. एकदाच हाय करत जा दिवसभरात, फार तर फार दोनदा हाय करत जा. नंबरवरती येतो, लोक खूप त्रास देत आहेत. 1,500 आणि 2,000 हाय बघितल्यावर मी त्या लोकांची ऑर्डर कॅन्सल करेल. जे लोक फोन करतायत त्यांना कधीच काही मिळणार नाही. माझा स्वभाव कडक आहे, माझं काम 1000% आहे. तुम्हाला जर तुमच्या ऑर्डरी लगेच पोच करायच्या असतील तर हे लोकांनी बाकीच्यांनी त्रास देणं अजिबात उपयोगाचं नाही आहे. मला कालच्या धनयोगाची आणि 3 ब्रेसलेटच्या किमती अजून तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही आहेत. लवकरच या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवार मंगळवार मी छोट्या रेमेडीसुद्धा आपल्या लॉन्च करत आहे, तर त्याही तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथंच सांगून टाकते, बरं जाऊ दे, टेटसला सांगते तुम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.